नमस्कार भावांनो, वासाळी या गावाला आपण बैलांची यात्रा आहे त्या निमित्त आलो आहे. तर बैलांची काय किंमत आहे व दात कसं काय आहे, तर बैल बी तुम्ही पाहू शकता. आणि कसं काय तुम्हाला व्हिडिओ वाटला आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला काही वाटलंच तर कमेंट करा, ते आम्ही लगेच तुम्हाला उत्तर देऊ. आणि शेवटीपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेस्ट लक. बाबा तुम्ही कुठले आहेत?
वासाळे.
वासाळी का?
हां,
हां हां हां. तुमचं नाव?
राजाराम नारायण खादे.
हां हां. हे बैल आपले किती दाताचे आहेत?
आदत आहेत.
किती?
आदत दात नाही करेल अजून.
तर हां का?
हां,
हां हां. फोन नंबर सांगता येईल का? Phone number.
Phone number सांग रे अरुण तुझं मा.
मी सांगू?
हा सांग सांग तू असं.
हां सांगा सांग.
त्र्याण्णव छप्पन छत्तीस दहा पंचवीस.
हां, त्र्याण्णव छप्पन छत्तीस दहा पंचवीस. हा, आपल्या बाजारामध्ये कितीपर्यंत मागितले?
काय आताच आणत पण मग तुम्हाला सांगू तुम्हाला लगेच पंच्याऐंशी हजार रुपये.
हां, म्हणजे बैल. हां हां. तर हा मित्रांनो, बाजारामध्ये त्या पंच्याऐंशीला सांगू राहिले, तर तुम्ही बैल पाहू शकता.
हे दोघं जण हर
दादा कुठले आहेत तुम्ही?
परदेसाडी.
हां हां हां. आपलं नाव?
संजय शिवाजी आजे.
फोन नंबर सांगता येईल का?
हा, नव्वद बावीस चौऱ्याण्णव एकोणसत्तर चोपन्न.
सांगा. हां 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 हां. आपलं बाजारामध्ये कसं काय मागितले?
वासर अजून मागेलच नाही.
हां हां. पण तरी तुमचा अंदाज काय द्यायचा आहे बुवा असं?
द्यायचे ना तरी ते चाळीस पस्तीस आले का जोड देऊन टाकू आपण.
हां, द्यायची किंमत. हां हां.
आणि हे पण सांगून द्या, हे पण सांगितलं.
इकडचे तुमचेच आहेत का?
हा,
ते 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 किती ते?
त्यांचे तरी पन्नास पंचावन्न आले देऊन टाकायचे बा.
हां हां. तर भावांनो पन्नास पंचावन्नमध्ये सांगू राहिले. आणि इकडे तर तुम्ही ऐकलंच काय म्हटले. बाबा कुठले आहेत तुम्ही?
साडे
हां हां हां. तुमचं नाव?
राम साबळे.
किती दात आहेत आपले बैल?
कडदात पाडशे रेल अजून नाही उरला.
हां हां हां. तुमचा फोन नंबर सांगता येईल का?
फोन नंबर
हां बरं दादा, त्यांना फोन नंबर नाही सांगता येत. बाजारामध्ये कितीपर्यंत मागितले?
हा
बाजारामध्ये कितीपर्यंत मागितले बैल?
कितीपर्यंत मागत चालूच आहे आता मग काय बाजार आहे.
हा, पण तरी एखादी ऑफर किती आहे?
आणि ऐंशी हजार सांगा.
हां बरं, चालेल मग. तर मित्रांनो तुम्ही बैल पाहू शकता.
हां बाबा, तुम्ही कुठले?
चिंचावणा राजूरजवळ.
हां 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 आपलं बैल किती दातचे आहेत?
सहा हजार.
सहा दात का? हां, तुमचं नाव?
विश्वनाथ दगडू डगळे.
हां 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 फोन नंबर सांगता येईल का?
नाही, नंबर नाही सांग.
हां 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 अं, बाजारामध्ये कितीपर्यंत मागितली?
मागे पंच्याऐंशी नव्वदपर्यंत जायचे.
हां, बरं चालेल मग. हा मित्रांनो, तुम्ही आता बैल पाहू शकता. हं, दादा तुमचं नाव काय आहे?
इंगडे संजीस
हां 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 आणि आपलं गाव कोणतं आहे?
तिरपुंजा.
हं, हं, हं. आपल्या बाजारामध्ये कितीला मागितले? हां.
अजून ते
अजून मागितले नाही का?
मागितले पंचेचाळीसला.
पंचेचाळीसला मागितले का? तुम्हाला कितीपर्यंत द्यायचे आहेत?
पन्नास करू.
हां हां पन्नास. आपल्या किती दातीचे आहेत?
अगं चार जाती, दोन दोन जाती.
हं, हं. तर भावांनो, एक चार दाते आहे आणि एक अं, दोन दाते आहे.
हां.
तुम्ही बैल बघा बरं.
ते पण तुमचंच आहे का तिकडचं?
हां, जोडे आहे तिकडे ना जवळ.
तुमचंच आहे काय हे पण?
आणलं बघा.
हे आपले दादा आहेत.
काय नाही मग
हां दादा, तुमचं नाव काय आहे?
जयराम काळू दादू.
हां हां अं, आपले बैल किती दाताचे आहेत?
चार दाताचे.
हां, तर मित्रांनो, आपले बैल चार दाताचे आहेत. अं, बाजारमध्ये काय की मागितले, कितीपर्यंत मागितले?
म्हणजे द्यायची किती?
मग ते
द्यायचे किती आहेत तुम्हाला?
<clears throat> आता मागायला मग साठ पर्यंत येते नाही का.
हां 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 आपलं गाव कोणतं आहे?
आंबीत.
आंबीत. हां हां तर मित्रांनो, तुम्ही तर ऐकलंच असेल, त्याप्रमाणे सांगितलं त्यांनी. चला आता दुसरीकडे आपण बघू.
कालच.
किती जाता येत होता? किती जात आहेत? हां हां हां. कुठले आहे तुम्ही?
इडू चाले काय?
हां हां, माळेगाव का? हम्म, हम्म. तुमचं नाव सांगा.
नाव काळू त्रुंबक सुटते.
हां, काळू गणपत.
काळू त्रुंबक.
काळू त्र्यंबक का?
हा,
हां हां हां. आपले बाजारामध्ये मागितले की नाही अजून?
मागितले ना.
हां, कितीपर्यंत मागितले का माहिती?
पर्यंत येत ते साठ पासष्ट पर्यंत येत ते.
हां, ते म्हणू राहिले सत्तर पंच्याहत्तरपर्यंत मागू राहिले, पण त्यांचं म्हणणं आहे का ऐंशी पंच्याऐंशीपर्यंत द्यायचं आहे. बैल पाहू शकता तुम्ही मित्रांनो.
मग जे खरा सांगितलं का मग ते मग आता असं राहतंय.
ही फळां जमत नाही.
हम्म.
हा, बिहार अशी बायाने बळाचे व्यवहार जागेवर होतो.
अब एक केलडा कसं एक केलडा कसं मग
हा, मुंड आहे जे
अरे मग आता कसं आहे
ए राजा मन किंमत पण उदा खारेच एक कसं एक कसं एक मोंडा छ ऊ कसं
ते घाबरत तेवढ्या ना ते हे.
हम्म हम्म एक रस जीव एक मोठे पेटेर छ एक रस छ.
खड्डे इथं, खड्डे इथं. त्या आयला का त्यानं नेमका पाडला मग.
जे ते सामने कोण थांबा थांबा.
आठी जाते पण ते दोन्हीकडे पाडल्यात का नाही?
हे आहे काय का ते दिवे सामने हे
हा, पाडल्या ना मग आता त्याला काय करायचं दोन्ही संघात.
ही आहे का ते साहेब हे नंतर आला नको.
हॅलो.
हा थांबा ना, तुम्ही गुपचूप बसा, मला बोलू द्या. ते नंतर आला नको. दे मग दे. हा
हम्म मोठं बरोबर.
घ्या बाबा. आम्हाला बाबाला सांगू द्या बाबांना.
हॅलो हॅलो.
पण मग कसं आहे?
बोला ना, सांगा ना त्याला.
हम्म?
जाऊ द्या, जे बोलले ते सांगा त्याला.
हम्म?
हा
द्या तुला सांगा
जी
दुबरा खोला
कोणते पासपोर्ट भेटते.
कोण से
सात सात.
निमला लेलो नि
हम्म.
लेलो पछि कसरी छोड्यो त?
पंचावन्न
अरे
पळू ना.
म्हणजे बोलू का एक शब्द? नाही, तुमचं लग्नच लावायची इच्छा नाही, नुसती नवरी पाहून ठेवली. लग्न लावायचं तर लावता.
नाही राजा, मी तुम्हाला मला काय तुला मला काय मला काय नाही
या इकडे या. एक मिनिट हात धरा.
नाही मला नाही
काय झालं? इकडे.
मित्रांनो, त्यांचा व्यवहार चालू आहे.
खाली निघाला तिकडे
व्यवहार होई ना, होई गया, थाप मारा ना.
नाही नाही, इथं इथंच भाऊ जागे.
मित्रांनो, इथे व्यवहार चालू आहे. कितीला जातं आपल्याला नाही सांगते ना, पण बघू शकता तुम्ही.
हा चालेल, हा चला. हा? पाहिलं ना, आता काय पाहते?
अजून द्या पाचशे.
नाही, पाहिलं ना, काय वाद आहे का?
म्हणलं ना परत.
पैसे दिले मेले ते बस. पैसे दिले तुला ते मेले. का बरं?
जास्त सर असला म्हणजे काही अडचण नाही.
सोड बरं दोन्ही बी.
फार उलटी पार्टी करा तुम्ही जागेवर.
मित्रांनो, दात पाहू राहिले ते.
नाही रे हो, तू काय घाबरू नको. मी माय शब्द काय काय असं. आहे का अर्धा? चल, बरोबर. त्याला सोड. सोडू द्या का दोन्ही बी? पाहून घ्या, हिच्या पैसे वाईट आहे. मागून उस्त्या नको, मागून उस्त्या काला पाहिजे. बरोबर आहे की नाही दादा? पैसे पैसे रांड कमी ती पण माणसाने शब्द वर पुढं बांधा आलो मी. दोन बैल घेतो. हजार पैसा दिला ना, तुम्ही शांत बसा.
तुमच्या दावणीला नेऊन बांधा.
लगेच देतो. एक चारा आहे चित्रा भाऊ.
लगेच लगेच आलो ना, आलो ना. सुरुवात आहे दावण काय, चला. आता तू म्हणला हजार, तुम्ही लगेच वीस हजार दिला का नाही? माघार घेतली का?
बाबाचा शिंगा किसाचा काढून. बाबा कुठला आहे तो?
इंदोऱ्याचा.
हा हा हा. एका बैलाचे किती घेता?
एका बायलाचे दोनशे रुपये.
हा हा हा. जोडीचा चारशे रुपये घेता म्हणे बाबा म्हणे.
जोडीचे चारशे एका बायलाचे दोनशे रुपये.
चारशे. हा, ऐकून घ्या पब्लिक हो.
हा.
नाही नाही, बाबाचा फोन नंबर घेऊन घ्या.
बाबाचा फोन नंबर माहीत सांगता येईल का?
त्र्याऐंशी नव्वद एकोणपन्नास सोळा दहा.
त्र्याऐंशी नव्वद एकोणपन्नास सोळा दहा.
एकल.
हा म्हणे घरपोच पण शिव- सेवा आहे म्हणे.
गेला गेला आले तर घरी येऊ शकतोय.
हा. हम्म.
जवळच्या म्हणजे इकडे बाजारात मी तेच करतो.
असं म्हणलं येणार होते म्हणून म्हणलं करावं.
नाही ना, त्या म्हणतात ना नऊ वाजेपर्यंत होती इकडे. त्या रात्री नऊला आली ना, तर त्या म्हणतात कात्या तिकडे गोळा करून टाकला. तुम्हाला यायला आता नका आली काय
आपल्या माणसाने पळून दाखवायचा कामच नाही.
नाही हो, गरीब आहे फार एकदम. नाही नाही, मारायला फार बिलकुल फार काही.
तुम्हाला मारणारच नाही ते. अय्या, चांगलं बाजार झालं पण हे काय बारीक बच्चे, चांगला बाजार झालं.
अहो, फार धक्का नाही लावणार तो. लफडे उडून उडून.
बापरे, यंदा
अहो खरीद असतं तर मग नसतं एवढं फेकजोक केली आज.
नाही, आम्ही कोण फेकून मारलं? सकाळी सकाळी
अहो सकाळी सकाळीच देत होतो, सकाळी सकाळीच देत होतो.
हा आणि मग येऊ
गोळीच्या काय देत होतो नाही ना भाऊ, दोन तीन हजार नाही.
का बोल बरं फायनल पाहिजे तुम्ही आम्हाला येतात मला पण चांगलं गेलं होता काही कमी.
मग दहा हजार जास्त करता द्यावं लागेल.
तर भावांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसं काय आवडला आवडला का नसेल आणि आवडला असेल तसं बी कमेंट करा आणि नसेल आवडला तसं बी कमेंट करा. आणि आपला व्हिडिओ लवकरात लवकर दुसरा व्हिडिओ लवकर येणार आहे.